Satish Bhosale उर्फ खोक्याला न्यायालयीन कोठडीमध्ये जाण्यापूर्वी व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यात आलेली आहे. बीड जिल्हा कारागृहाबाहेरचा त्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि कार्यकर्त्यांच्या गराड्यात खोक्याचा जेवणावर ताव मारत असतानाचा हा व्हिडिओ आहे. पोलीस कर्मचारी आणि कार्यकर्त्यांनी गप्पांचा फड रंगवलेला आहे. खोक्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आपण पाहतोय त्याला आता व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते. विकास माने आमचे प्रतिनिधी फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. विकास, हा व्हिडिओ समोर आलेला आहे, नेमकं काय प्रकरण?
नक्कीच हा जो व्हिडिओ आपण पाहतो आहोत हा व्हिडिओ आहे जिल्हा कारागृहाच्या बाहेरील परिसर आहे, कारण की आज शिरूर न्यायालयाने या ठिकाणी Satish Bhosale उर्फ खोक्या याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली होती आणि ही सुनावणी झाल्याच्या नंतर त्याला शिरूर पासून बीडला आणलेलं होतं. जवळपास एक 60 किलोमीटरचं हे अंतर आहे आणि या ठिकाणी आणल्याच्या नंतर आपण पाहतो की हा संपूर्ण परिसर जो आहे तो कारागृहाचा परिसर आहे आणि याच कारागृह परिसरामध्ये त्याचे मित्रमंडळी जे आहेत ते देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याबरोबर जे पोलीस असतील, जे पोलिसांनी त्या ठिकाणी त्याला आणलेलं आहे ते देखील पोलीस या ठिकाणी त्यांचा गप्पांचा फड जो आहे तो देखील रंगलेला पाहायला मिळतोय. काही जेवणाचे डबे जे आहेत ते देखील खोक्यासाठी विशेष आणण्यात आलेले होते आणि त्या ठिकाणी तो खाली जेवण करत असल्याचं देखील दिसून येत आहे. मात्र ही व्हीआयपी ट्रीटमेंट नेमकी कोणाच्या वरद हस्ताने दिली जाते असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे, कारण की आज 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याच्या नंतर त्याची जिल्हा कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे आणि त्यापूर्वीच कोठडीत जाण्याच्या पूर्वीच हा व्हिडिओ जो आहे तो आता आपल्या Zee 24 तासच्या हाती आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की ही त्याची जी काही व्हीआयपी ट्रीटमेंट जी आहे ती सध्या पाहायला मिळते आहे.
हो, निश्चितच धन्यवाद विकास या सविस्तर माहितीसाठी. खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्या जात असतानाचा हा व्हिडिओ आपण पाहतोय. तो सगळ्या पोलिसांच्या समोर पोलिसांशी गप्पा करत करत जेवणावर ताव मारतोय असा हा व्हिडिओ आहे. त्याच्यासाठी खास जेवणाचे डबे देखील आणले गेलेत असं देखील सांगितलं जातं. त्यामुळं आरोपीला ही कुठली ट्रीटमेंट दिली जाते, कुणाच्या वरदहस्ताने हे सगळं सुरू आहे असं देखील सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय.